आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आदर्श गाव खरपुडी बुद्रुक या ठिकाणी जो तुकाई मातेचा जो उत्सव हा संपन्न होणार आहे, या उत्सवा निमित्त कार्यक्रमाचे काय काय नियोजन आहे तर ते आपण जाणून घेऊयात.
जयसिंग बोगडे, मी सरपंच खरपुडी बुद्रुक. आमची सालाबादप्रमाणे यात्रा साजरी होत असताना सर्व गावाला पंचकृषी परिसरामध्ये आनंद होणे साहजिक आहे. आज गावातील सर्व कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कमिटीची प्रमुख मंडळी आपण इथं उपस्थित आहात आणि पत्रकार बांधवांनी अतिशय आमची ही गावाची मुलाखत घेत असताना आमच्या ग्रामस्थांना आनंद होतोय. आमचा देवाचा कार्यक्रम हे ग्रामदैवत खरपुडी बुद्रुक हे सालाबादप्रमाणे यात्रा साजरी होत असताना मग सकाळी तुकाई मातेची महापूजा, त्याच्यानंतर मांडवडाळे हार तुरे, दुपारी पालखीची मिरवणूक होत असताना त्याच्यानंतर आघुरीचा हा कार्यक्रम आम्ही नव्यानेच गावाने सर्व तरुण मित्रांनी मंडळींनी ठेवलाय कमिटीने. विशेषतः आपली आमच्या गावाची परंपरा तुकाई मातेची यात्रा असली का आमच्या गावामध्ये तमाशा हा नित्यनेम ठरलेला असतो. मुळे त्यांचा लोकनाट्य तमाशा 9 ते 12 पर्यंत असा आयोजित केलाय. त्याच्यानंतर सकाळी हजेरीचा कार्यक्रम विशेषतः नव्यानेच आमच्या गावामध्ये तरुण मंडळींनी आणि यात्रा कमिटींनी कुस्त्यांचा जंगी आखाडा असा एक हा साजरा होत असताना गावाला आणि पंचकृषीला आनंद होणं हे साहजिक आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस 9 ते 12 आपल्या महाराष्ट्रात गाजलेल्या गौतमी पाटील यांचा ऑर्केस्ट्रा हा होणार आहे. तरी सर्व गावातील पंचकृषी भाविकांनी याचा ग्रामस्थांनी लाभ घ्यावा. ग्रामदैवत तुकाई माता ह्या यात्रेच्या निमित्तानं यात्रा 16/4/2025 वार बुधवार ह्या
आज जाणून घेऊया विविध कार्यकारी सोसायटीचे खरपुडी गावचे चेअरमन सतीश भाऊ तनपुरे यांचा यात्रेविषयीचा अभिप्राय.
नमस्कार, मी सतीश तनपुरे, खरपुडी गावचे चेअरमन. तर आमच्या 16 आणि 17 गावच्या या तुकाई मातेच्या यात्रेनिमित्त सर्व पाहुण्यांना, ग्रामस्थांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. आमचे 16 आणि 17चं नियोजन पाहण्यासाठी तुम्ही खरं तर तुम्ही 16 आणि 17 तारखेला आमच्या गावात यावं अशी आम्ही गावच्या सगळ्या संस्थेच्या वतीने, तरुण वर्गाच्या वतीने, जुन्या जाणत्या लोकांच्या वतीने, आमचे आदर्श सरपंच जयसिंगराव बोगाडे यांच्या वतीने आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो. तुम्ही नक्की या. धन्यवाद.
आमच्या गावचे सरपंच यांनी आपल्यापाशी शब्द वगैरे सांगितले. आई तुकाई मातेच्या यात्रेच्या निमित्ताने आमचं हे खरपुडी गाव अतिशय आई तुकाई मातेला सगळ्या गोष्टींनी शोभा आणते. अख्खं मंदिराचं काम झाले, गावाने सगळ्या बाजूनी साथ दिली यात्रा कमिटीला.
धन्यवाद. कॅमेरामन दत्ता भगतसह लहू लांडे, संपादक.